सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा हा शासनाचा नवीन कार्यक्रम सुरू होत आहे. त्या अनुषंगानं या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती, शाळेचे आपले अकाउंट कसे तयार करायचे याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ पाहून आपल्या शाळेचे नवीन खाते तयार करावे अशी आपणास विनंती. चला तर मग वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला पाहूया शासन निर्णय. जिल्हा परिषद सोलापूर यांनी हे पत्र काढलेलं आहे. 7 फेब्रुवारी 2025 रोजी माननीय शिक्षणाधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीने हे पत्र निर्गमित केलेलं आहे. तर पाहूया या पत्रामध्ये काय दिलंय. तर सर्वच मुख्याध्यापक, जिल्हा परिषद असतील, नगर परिषदच्या शाळा असतील किंवा सर्व व्यवस्थापनच्या सर्व माध्यमांच्या शाळांसाठी हे पत्र आहे. विषय पाहूया, शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा SQAAF बाबतची माहिती सोबत दिलेल्या लिंकमध्ये भरण्याबाबत. मित्रांनो, आपण सर्वांनी शाळा सिद्धी हे ऑनलाईन काम केलेलंच आहे. त्याच धर्तीवरती हे काम आपल्याला करायचं आहे, पण यासाठी आपल्याला शाळेचं नवीन खातं उघडावं लागणार आहे. तर हेच माहिती या ठिकाणी दिलेली आहे की तुमचं खातं तयार करा आणि राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांच्या साईटवरती जाऊन तेथे एक टॅब दिलेली आहे. त्या टॅबमध्ये स्वयंमूल्यांकनाची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्या लिंकवरती आपल्याला माहिती भरायची आहे. आणि ही माहिती भरण्याची डेडलाईन जी आहे आणि अंतिम जी तारीख दिलेली आहे ती 24 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत कार्यवाही करायची आहे. तेव्हा वेळ खूप कमी आहे, आपल्या सर्वांना हे काम पूर्ण करायचं आहे. चला आपण आपल्या राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद जी त्यांची जी अधिकृत साईट आहे त्या साईटवरती जाऊया. आपल्या गुगल क्रोमद्वारे मोबाईलमधील गुगल क्रोम ओपन केलेला आहे. सर्च बारमध्ये या ठिकाणी आपल्याला सर्च करायचं आहे SCERT Maharashtra. मी टाईप अगोदरच केलेलं असल्यामुळे या ठिकाणी आहे, तुम्ही टाईप करा SCERT Maharashtra. त्याला टच केल्यानंतर जी पहिलीच वेबसाईट आपल्याला समोर दिसतीये, State Council of Educational Research and Training Maharashtra, त्याला आपल्याला स्पर्श करायचा आहे. आणि स्पर्श केल्यानंतर हे होम पेज आपल्याला दिसतंय. होम पेज स्क्रोल केल्यानंतर खालच्या बाजूला SQAAF नावाची एक न्यू टॅब आपल्याला या ठिकाणी दिसते. थोडंसं झूम करतो मी. हा, हे बघा इथं SQAAF. तर हे SQAAF काय आहे वगैरे आपण पुढे जाऊन त्यात पाहणारच आहोत. त्याला टच करतोय मी.
स्क्वॅपला टच केल्यानंतर या ठिकाणी असं दिसतंय बघा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा अर्थात school quality assessment and assurance framework SQAAF असा त्याचा हा लॉंग फॉर्म आहे. तर याच्यामध्ये आपण स्क्रोल केल्यानंतर खाली तुम्ही पाहू शकता की शासन निर्णय आहेत वेगवेगळे स्क्वॅपच्या संदर्भातले, तसेच परिपत्रक आहेत, सूचनापत्र आहे, मार्गदर्शन पुस्तिका देखील आहे या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे याच साईटवरती. आता SQAAF संबंधी काही मार्गदर्शन व्हिडिओ देखील इथं आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. आणि स्वयं मूल्यांकनासाठीची लिंक जी दिलेली आहे 3 नंबरला आहे, तिथं ओपन लिहिलंय, त्याला आपण टच करतोय ओपनसाठी. आणि ओपन केल्यानंतर आपल्या समोर हे असं एक त्यांचं ॲप समोर दिसतंय आणि ह्या ॲपमध्ये सुरुवातीलाच दिलंय लॉग इन, खाते तयार करा. जर तुमचं ऑलरेडी तुमचं खातं असेल तर लॉग इन म्हणावं लागेल आणि बहुतांश बऱ्याच शाळांची खाती नाहीच आहेत, म्हणून आपल्याला खाते तयार करा या टॅबवरती आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. त्यासाठी खाते तयार करा या टॅबला जर क्लिक केलं तर इथे ईमेल प्रविष्ट करा म्हणते. तुमचा जो वैध ईमेल आहे शाळेचा, नसेल तर नवीन तयार करून घ्या, कारण आपल्याला ईमेल आणि गुगल ड्राईव्हचं खूप काम या ठिकाणी करायचं आहे. प्रत्येक तुम्ही जे मानके भरणार आहात त्याची लिंक तुम्हाला ड्राईव्हची, तिथल्या म्हणजे पुराव्याची लिंक या ठिकाणी आपल्याला जोडायची आहे. त्याच्यामुळे नवीनच तुम्ही खातं तयार केलं तर चांगलंच होईल, किंवा जर तुमचं जुनंच खातं एखादं जीमेलचं असेल तरीही तुम्ही करू शकताय. आता इथे ईमेल प्रविष्ट करा म्हणतोय, त्या ठिकाणी मी ईमेल प्रविष्ट करतोय. ईमेल या ठिकाणी टाकलेला आहे आणि ईमेल टाकून झाल्यानंतर या संकेतस्थळासाठीचा पासवर्ड या ठिकाणी तयार करायचा आहे. तो पासवर्ड देखील आपल्याला स्ट्रॉंग असा पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड मी तयार करतोय, एक अक्षर कॅपिटल, एक अक्षर, काही अक्षर स्मॉल, त्याचबरोबर काही @ सारखी चिन्ह वगैरे तुम्ही वापरू शकताय. आपल्या पासवर्डची पुष्टी करा म्हणजे खात्री करायची आपल्याला परत एकदा. पुष्टी केल्यानंतर खाते तयार करा या टॅबला क्लिक करायचं आहे. आपल्या ईमेल ID ची पुष्टी करा असं या ठिकाणी म्हटलंय. ईमेल ID ची पुष्टी करण्यासाठी अगोदर सांगतो तुम्हाला की जो तुम्ही ईमेल ID या ठिकाणी टाकत आहात तो ईमेल ID तुमच्या मोबाईलमध्ये लॉग इन केलेला पाहिजे, कारण त्याच्यावरती पुष्टी करण्यासाठी लिंक येणार आहे. ईमेल ID ची पुष्टी करा म्हटल्यानंतर त्याला जर आपण टच केलं तर लगेच आपल्याला परत मागे जा असं म्हणतंय, किंवा आपल्याला आता आपल्या मेलमध्ये जायचं आहे, जीमेलमध्ये जायचं आहे आणि जीमेलमध्ये जाऊन तिकडे एक लिंक आलेली असेल ती लिंक ओपन करायची आहे. मी माझ्या जीमेलमध्ये जातो.
हे पहा, मी माझ्या जीमेलमध्ये गेलेलो आहे. जीमेलमध्ये SCERT Mumbai यांच्याकडनं एक मेल प्राप्त झालेला आहे. त्याला टच केल्यानंतर काय दिसतंय पाहूया. हॅलो, तुमच्या ईमेल पत्त्याची पडताळणी करण्यासाठी ही लिंक फॉलो करा म्हणतंय आणि मग आपल्याला ही लिंक फॉलो करायची आहे. या लिंकला टच करायचं आहे. लिंकला टच केल्यानंतर पाहूया पुढं काय येत आहे ते. Your mail has been verified म्हणते. कंटिन्यू टॅबला क्लिक करायचं आहे. येथे तुमचा UDISE क्रमांक टाका म्हणतंय. आपल्याला या ठिकाणी शाळेचा आपल्या UDISE number टाकावा लागणार आहे, तर तो सर्वांना माहिती असावा. ओके, UDISE क्रमांकानंतर खालच्या बाजूला आपल्याला मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर जो UDISE वरती आहे तोच टाकायचा आहे. त्याच्यामुळं आपल्या मुख्याध्यापकांचा नंबर UDISE जो आहे तो माहिती असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला काही बदल त्यात करायचा असेल तर तसेही पत्रक शासनाने आपल्याला मागितलं आहे, त्याप्रमाणे माहिती देऊन त्यामध्ये बदल तुम्ही करून घेऊ शकताय. मोबाईल नंबर इनपुट करतो मी. आणि मोबाईल नंबर इनपुट केल्यानंतर आपल्या शाळेची माहिती मिळवा हे एक टॅब आहे आणि या ठिकाणी मग आपल्या शाळेची माहिती या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. मग जे ते आपले जे शाळेचं नाव आता ZPPS Anagar station वगैरे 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 अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. आणि अशा प्रकारे आपलं खातं ह्या SCERTच्या SQAAF ह्या नवीन माहिती प्रणालीसाठी आपलं खातं तयार झालेलं आहे. आणि आता इथून पुढची माहिती कशी भरायची यासाठी नवीन व्हिडिओ मी करेन, तेव्हा नक्कीच आपल्यापर्यंत शेअर करेन. धन्यवाद.